नगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर नगर तालुक्यातील इमामपूर घाटात मंगळवारी 18 जूनला सकाळी 10:15च्या सुमारास कंटेनर रस्त्यावर उलटून भीषण अपघात झाला. या अपघातात कंटेनर खाली सापडून दुचाकीस्वार ठार झाला तर त्याची मुलगी जखमी झाली. डांबर भरलेले पिंप असलेला कंटेनर घाटात रस्त्यावरच आडवा झालेला असल्याने दुपारी उशिरापर्यंत महामार्गावरील वाहतूक ठप्प होती. अपघातात नेवासे तालुक्यातील खरवंडी येथील अनिल दगडू फाटके वय 40 हे मयत झाले असून त्यांची मुलगी जखमी झाली आहे. तसेच अन्य एक जण या अपघातात जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी सांगितली. या अपघाताची माहिती समजताच MIDC police ठाण्याचे पोलीस पथक अपघातस्थळी पोहोचले. तातडीने रुग्णवाहिकेला पाचारण करून जखमी मुलीला आणि तिच्या वडिलांना उपचारार्थ दवाखान्यात नेण्यात आले. या अपघातादरम्यान इमामपूर घाटात वाहनांची मोठी गर्दी झाली. कंटेनर रस्त्यावरच आडवा झालेला असल्याने आणि त्यात डांबराने भरलेले पिंप असल्याने ते रस्त्याच्या बाजूला काढण्याचे काम बराच वेळ सुरू होते. फाटके यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. नातेवाईकांच्या फिर्यादीनंतर गुन्हा दाखल केला जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.